महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग ते कुरुळ या प्रमुख रस्त्यावर खड्डे आहेत आणि धुळीचं साम्राज्य निर्माण झाल्याने नागरिकांच्या दैनंदिन हालचालींना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या रस्त्यावरून दररोज शेकडो वाहनं ये जा करत असल्याने उडणाऱ्या धुळीमुळे वातावरण प्रदूषित होत असून श्वसनाचे आजार वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. रस्ता दुरुस्तीचं काम बराच काळ प्रलंबित असल्याने त्यावर पसरलेली सैल माती आणि धूळ प्रत्येक वाहनाच्या हालचालीसोबत हवेत पसरते. यामुळे शेजारील घरांमध्येही धूळ शिरत असून नागरिक त्रस्त झालेत. शाळकरी मुलं, वृद्ध आणि रुग्णांसाठी ही परिस्थिती अधिक धोकादायक ठरत आहे. स्थानिक नागरिकांनी संबंधित विभागाचं लक्ष वेधून घेत तातडीनं रस्त्यावर पाणी फवारणी करण्याची आणि रस्ता डांबरीकरणाची मागणी केली आहे. प्रशासनानं त्वरित उपाययोजना केल्या नाहीत तर आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. धुळीच्या समस्येमुळे आरोग्यावर गंभीर परिणाम होत असून स्वच्छतेच्या दृष्टीनंही हा मुद्दा गंभीर बनलाय. अलिबाग कुरूळ रस्त्यावर धुळीचा प्रश्न सुटण्यासाठी तातडीनं उपाययोजना होणं आवश्यक असल्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.